Solapur शहरातून अतिशय धक्कादायक माहिती समोर आली आहे. शहरातील प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी स्वतःच्याच डोक्यात गोळी झाडून घेतल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेने वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. शुक्रवार दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी रात्री 8:30च्या दरम्यान ही घटना त्यांच्या सात रस्ता परिसरातील सोनामाता शाळेच्या शेजारी असलेल्या बंगल्यात घडली असल्याची माहिती समोर येत आहे. सदर बाजार पोलिसांनी याला दुजोरा दिला आहे. अशी माहिती मिळत आहे की डॉक्टर वळसंकर यांनी आपल्या निवासस्थानी रात्री 8:30च्या सुमारास स्वतःच्या डोक्यात गोळी मारून घेतली. त्यानंतर त्याच अवस्थेत कुटुंबियांनी तातडीने त्यांना स्वतःचे हॉस्पिटल असलेल्या मोदी स्मशानभूमीजवळील वळसंकर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. त्या ठिकाणी नातेवाईकांची मोठी गर्दी झाली असून त्यांची प्रकृति गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. डॉक्टर वळसंकर यांनी स्वतःवर गोळी का झाडून घेतली याची अधिक माहिती पोलीस घेत आहेत.